नमस्कार, आपण पाहत आहात Zunjar News, सर्वसामान्यांच्या हक्काचं व्यासपीठ. विहीर चोरीला गेली आहे. होय, आपण खरंच ऐकताय. अंबाजोगाई नगर परिषदेच्या मालकीची विहीर चक्क चोरीला गेली आहे. येथील नवा मोंढा रोडवर असलेल्या महाराष्ट्र बँकेच्या शेजारी असलेली विहीर नगर परिषदेच्या काही कर्मचाऱ्यांना हाताशी धरून शहरातील काही धनदांडग्यांनी बुजवून त्यावरती चक्क अनधिकृतपणे व्यावसायिक उद्देशाने गाळे उभारले असून ही विहीर शोधण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गट आता आक्रमक झालेला दिसून येत आहे. आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या शिष्टमंडळाने नगर परिषद कार्यालयात येऊन या संदर्भात अधिकाऱ्यास जाब विचारला. यावेळी सर्व कार्यकर्ते आक्रमक झाल्याचे पाहावयास मिळाले. Zunjar News दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.
आम्ही भरतो त्यांचे तीन तीन वर्षाचे पैसे, तीन तीन वर्षाचे पैसे भरतो आम्ही त्यांचे.
कुठं मुख्य अधिकारी साहेब बोला तुम्ही, त्यांच्या वतीनं आहेत ना आता.
एकंदरीत जे ऍप्लिकेशन दिलेलं आहे आणि त्याच्यावरून जी काही तक्रार दिलेली आहे, आपल्याला त्याला एक पर्टिक्युलर प्रोसेस अडॉप्ट करावं लागणार आहे आणि ते सगळे ते डिसिजन घेण्याच्या आधारे मॅडम राहतात.
ते एक मिनिट आहे का?
ऐका ना, एकच मिनिट माझा आहे की डिसिजन घेण्याचा त्यांना अधिकार असतात, ठीक आहे ना. टाउन प्लॅनिंग ऍक्टनुसार आणि एम एम ऍक्टनुसार आपल्याला कारवाई करता येईल, पण जर किराया भरला असेल तर त्याला ऍडव्हान्स केला आपल्याला
कोणत्या नियमानं
हो
तुम्ही इथं नगरपालिका विकायला आलात का बाहेरून?
नाही नाही नाही, ऐका ना, तसं नाहीये.
हा, नगरपालिकेच्या जागा विकायला आलात का इथं बाहेरून?
नाही नाही, तेच म्हणतोय साहेब.
हा, तुम्हाला तुमच्या काय घरच्या तुमच्या वडिलोपार्जित जागा आहे का ती द्यायला कुणाला पण?
हो साहेब,
वडिलोपार्जित जागा आहे का तुमची?
त्या मॅडमने जे तुम्हाला आश्वासन दिलं.
तुम्ही मॅडम आश्वासन आदेश दिले त्या दिवशी, हे होते मिटिंगला, हे होते, पाच तारखेला काढायचं होतं, काय झालं ते काढायचं?
हो डिप्टी साहेब.
त्यांचे पैसे भरलेले अगोदर त्यांना परत करावं लागते, त्यांची प्रोसेस करावं लागेल.
आम्ही सगळे पैसे जमा करून देतो, बघा तुम्ही लगेच. चला पैसे जमा आम्ही
असं
चार महिने झाले, चार महिने झाले.
हळू हळू बोलायचं.
नाही नाही, तुम्ही कर्मचारी, तुम्ही हळू बोला, लोकांना
हो,
नाही नाही नाही
म्हणू नका. तुम्ही कर्मचारी दमानं तुम्ही बोला, लोकांना दाब देऊ नका तसा.
तुम्ही प्रत्येक वेळेस तीच करायला, तुम्ही तुम्ही अध्यक्ष होतात ना, तुम्ही काय म्हणतात मी अध्यक्ष होतो, हा बरोबर आहे का?
हा होतात ना, हो होतो ना, हो.
मग ते पैसे भरल्यानंतर काय करावं लागेल?
पैसे भरले का तुम्ही करून घेतले?
नाही नाही एक मिनिट.
विचारा, ती म्हणा मग पैसे का करून घेतले?
हा, पैसे का करून घेतले? ह्याच्या अगोदर चार महिन्याचा विषय चालू आहे. आणि तुम्ही लोकांना हळू बोला असं म्हणू नका, तुम्ही ना जनतेचे सेवक आहेत, दमानं बोलायचं, जोरात बोलायचं नाही लोकांना.
हो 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 हो, सेवक आहेत म्हणूनच आम्ही चांगलं बोलायला तुम्हाला. हो
हा,
बरं बरं,
हो
तुम्ही शांततेनं बोलायचं. चारदा सांगितलंय,
नाही
हो हो हो,
चारदा
नाही नाही एक मिनिट.
मी बी
विनंती केली.
हो वेडे साहेब,
तुम्हाला पन्नास वेळेस सांगितलं, भरून पैसे त्याने भरून घेतले.
काय सांगितलंय काय सांगितलंय? पैसे घेतले तर तुमचं तुम्ही विका ती काय भरा त्यांचे द्या.
हो नाही नाही हो साने साहेब, तुम्ही पैसे भरले म्हणतायत ना,
हा,
हा
संचिका द्या, कोणत्या नियमानुसार भरले, विहीर कोणत्या नियमानं बुजवली, भूखंड अनधिकृत जो होता तुम्ही अधिकृत कसा केला आणि त्याला रेग्युलाइज कसं आणि कोणत्या नियमाने केलं, संचिका द्या आम्हाला.
ठीक आहे, मॅडम आल्यानंतर बोलू आम्ही.
आम्ही पंधरा पंधरा वीस वीस दिवस झाले इथं येतोय, वीस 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 दिवस झाले इथे येतोय.
मॅडम सोबत दहादा विषय झाला. आता तिथं काढायचं आता, त्याच्याशिवाय तो आम्ही जाणार नाही.
अहो गोरगरिबांना तर तुम्ही दहा मिनिटांमध्ये निष्कासित करता आणि इलिगल लोकांचे पैसे भरून घेता का तुम्ही? कोणत्या नियमाला भरून घेतले तुम्ही पैसे?
तुम्ही तुम्ही जनतेचे सेवक आहे, तुम्ही नगरपालिका विकायला तुम्हाला काय अधिकार नाही, नगरपालिका विकायचा अधिकार नाही तुम्हाला.
ते पैसे दाखवा, हे पैसे घेण्याची प्रक्रिया दाखवा ना मला. तुम्ही माझं काय म्हणणं आहे, तुम्हाला हात जोडून विनंती आमची, तुम्ही जागा तोडत नाही, नियमानुसार तुम्ही ती संचिका आम्हाला द्या.
आणि त्यातल्या त्यात तुम्ही विहीर बुजली, विहीर बुजली, विहीर रिकामी जागा दिली नाही, तुम्ही विहीर बुजली. जे पारंपरिक स्तोत्र होतं पाण्याचं ते बुजवलंय, ते बुजवता येत नाही नियमात.
अहो साहेब, वीर यांचा विषय नाही, वीर यांचा विषय नाही, जलसंधारण विभागाच्या अखत्यारीतला विषय आहे, यांचा विषय नाही वीर. हे फक्त पाण्याचा वापर करू शकतात, हे बुजवू कसू शकतात.
परवानगी दिली चुकीची तुम्ही.
हे जलसंधारण अधिनियम दोन हजार नऊ प्रमाणे यांना परवानगीचा प्रस्ताव पाठवावा लागतो.
तुम्हाला त्या दिवशी मॅडमने आदेश दिले पाच तारखेला काढायचं,
अरे तसं नसतं हो साहेब, ते पैसे दिलेले कसं ते
मग तुम्हाला तुमचे तुम्ही घेतले का?
अहो कुठे घेतले तुम्ही पैसे?
माझ्या त्या पन्नास लोकांचे पैसे भरून घ्या त्या दुकानात तिथं सगळ्याच्या पन्नास लोकांचे पैसे घ्या द्या तिथं लोकांचे.
अहो इलिगल पैसे कसे घेतले? आमचे पण घ्या ना, आमचे पण घ्या. अहो लिलाव वगैरे काही प्रक्रिया नाही का नगरपालिकेला? अहो कशा आधारे तुम्ही पैसे घेता साहेब?
यापूर्वी पण तसे दिलेले आहेत ना अकरा अकरा महिन्यासाठी आमचे.
त्याची अहो मी काय म्हणतो, कशा आधारे पैसे घेता?
नियमावली नियमावली कशा
अहो त्याची हिअरिंग घ्या ना.
तसं कसं देता येत नाही?
कोणत्या नियमाने दिले पहिले दाखवा,
या महाराष्ट्रात कुणाला तसं
तुम्हाला आम्ही
दाखवा.
देता येत नाही.
प्रक्रिया विचारतो. हो साहेब, तुम्ही पैसे घेतले म्हणून काय आमचं म्हणणं नाही, पण कशा आधारे घेतले ते तर विचारू शकतो ना.
सुशीलला बोल, सुशीलला बोल.
अशी जागा कुणालाच देता येत नाही.
साहेब त्याचा
कुणालाच नाही, कुठल्याच संस्थेला देता येत नाही.
आणि जोपर्यंत तुम्ही ते काढणार नाही तोपर्यंत इथून आम्ही जाणार नाही.
अहो वीर विषय नाही यांचा, वीर यांचा विषय नाही, विषय जलसंधारण आणि मृदा विभागाकडला विषय, यांनी हाताळला तो.
ते आत्ताच्या आत्ता काढलं पाहिजे. तुमची मुदत वेळ दिलेला संपलाय. पाच तारीख दिली होती, आज सात तारीख आहे, आम्ही थांबलो. ती काढल्याशिवाय आम्ही इथून सगळे कुणीच जाणार
नाही जाणार. अहो ही लोकशाही आहे, असं थोडी चालत.
आणि तुम्ही इथं सेवक म्हणून आलेला, तुम्हाला नगरपालिका विकायचे अधिकार शासनाने दिले नाही. कुणाचे पैसे भरून दे, धनदांडगे लोकांना जागा दे, विहीर बुजवून दे, हे कुठल्या नियमात बसतंय?
साहेब ते वीर बुजवली, या गरीब लोकांनी काय केलं, निवारासाठी डब्बा मारायचा प्रयत्न केला, यांनी येऊन अडवलं त्यांना.
आम्हाला साहेब
हे इलिगल होते तर ते लिगल कसे झाले आणि कोणत्या पद्धतीने झाले?
हो, आम्हाला लिखित
मग संचिका द्या साहेब, आम्ही विनंती करतो तुम्हाला, तुम्ही काय करा संचिका द्या आम्हाला.
हे दंडशाही चालू आहे यांची, हुकुमशाही हुकुमशाही चालू आहे त्यांची, दंडशाही, सत्तेचा गैरवापर चालू आहे.
असं थोडी असतं, तुम्ही संचिका द्या. इलिगली तुम्ही अलॉटमेंट करू शकत नाही कसलाही, तुम्हाला अशा अलॉटमेंटचे अधिकार नाही. मृदा आणि जलसंधारण विभागाचा विषय होता, विहीर त्यांच्या अखत्यारीत येते, विहीर त्यांचा विषय आहे, तुम्हाला पाण्याचा वापर करता येतो, ती विहीर बुजवता येत नाही साहेब. आणि सार्वजनिक स्रोत आहे, पर्जन्य कमी पर्जन्य छायेचा प्रदेश म्हणजे दुष्काळ पर्जन्य प्रदेश प्रदेशामध्ये गणला जातो.
नगर परिषदनं बांधलेली विहीर आहे ती.
पंधरा दिवसाला पाणी तुम्ही पुरवठा करताय.
नगर परिषदनं बांधलेली ती विहीर आहे,
आता आता बुजलेली नाही ती, बऱ्याच वर्षापूर्वी
कधी बुजली असेल ना विहिरायची
चालू विहीर आहे.
आता बुजलेली नाही ती.
कधी जरी बुजली असेल विहिरायची.
एक मिनिट, अरे दोन वर्ष झाले साहेब, आम्ही यांना दोन अडीच वर्ष झाले, हे दुसरा वर्ष चालू आहे, दुसरा.
चार वर्ष तुम्हाला त्या दिवशी मॅडमनी तारीख सांगितली पाच तारखेला काढा म्हणून.
साहेब, तसं नसतंय, त्याचे पैसे भरून घ्यावे लागतात आपल्याला.
ते तुमचं तुमची जिम्मेदारी.
तीच मारले.
हो वाणी साहेब,
नाही तर आपण लाईन मध्ये डोकं टाकायचं. जर नाही काढलं तर त्या लाईन मध्ये त्या ठिकाणी अतिक्रमण करायचं. पैसे सगळं तीन तीन वर्ष तुम्हाला ते आताच्या आता पोस्ट पाठवून ती काढा.
आज आहे ना कार्यालयामध्ये मी या आणतो. यांनी म्हटले लीगल दिले म्हटले ते त्यांच्याकडनं पेपर घ्या.
फाईल कुठे मागवा, फाईल द्या.
तुम्ही काय करा, फाईल द्या साहेब, आम्ही उच्च न्यायालयाला सांगू इलिगल दिले का इलिगल दिले तपासणी करेल.
फौजदारी फौजदारी दाखल करा त्याच्या विरुद्ध.
हा शंभर टक्के शंभर टक्के असं करताच येणार नाही तुम्हाला, विषयच नाही तो तुमचा. तुमचं आमचं तुमचं आमचं काय नाही साहेब, तुम्ही प्रशासकीय अधिकारी आहे, तुम्ही तुमचं कर्तव्य पार पाडा एवढीच विनंती आहे तुम्हाला.
पाच तारखेला त्यांचा अकाउंट जो आदेश दिला त्यांना पब्लिक समोर मी सांगितलंय, पब्लिक समोर मी पाच तारखेला काढतो. ते पैसे देणं घेणे चलत राहील.
ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी पहिले होतं ना मग.
त्यांना आता चेक द्या, कोण अकाउंट इथे त्याला पोस्ट डेटेड चेक द्या आणि ते काढा. द्या पुढचा चेक आणि काढा. किती पैसे घेतले तेवढा पुढचा चेक द्या आणि काढा त्याला.
किती पैसे भरले?
काढा ते नोट, काढा नोटीस. तुम्ही इलिगल लोकांना कशाची नोटीस दिला? अहो दवाखाना रोडचे भोई समाजाचे मालकीचे लोक तुम्ही काढले, त्याच्या तो विषय रस्त्यातच आहे विषय, आणि तुम्ही त्या अतिक्रमणाला प्रोत्साहन द्यायला नगरपालिका तुमचं काय कर्तव्य आहे?
रजिस्ट्रीचे
हे कर्तव्य का तुमचं? तुम्ही का घेतलं, कोणत्या नियमात घेतलं? नाही नाही का तुम्ही यांना कोणत्या नोटीस देता काढताना? इलिगल तुम्हाला द्यायला कोणत्या नोटीस देता या लोकांना जे काढलं?
अहो अहो साहेब,
दवाखाना रोडच्या लोकांचे जे पाडले ते कशाच्या आधारे पाडले?
जी लीगल नसेल त्यांना नोटीस द्यायची काय गरज तुम्हाला?
तो विषय कसा? ही तुम्ही दिला कोणत्या नियमात ते सांगा. नियमावली नियमात कोणत्या नियमानं दिलं ते सांगा ना मला.
विषय अतिक्रमणात सगळं एकच ना, वेगळा वेगळा कसा येईल?
तसं दिलं तर दुसऱ्या पन्नास अर्ज आमचे घ्या त्या लोकांना पन्नास ठिकाणी त्या रोडला कसं एक लगत पन्नास लोकांना द्या.
जो विषय लीगलच नाही, हा विषयच लीगल नसेल तर त्यांना नोटीस द्यायची काय गरज आहे?
तसं तुम्ही त्यांना जर अधिकृत दिला असेल तर दुसऱ्या पन्नास लोकांना द्या ना. जे गोरगरीब आहेत, जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ते व्यवसाय करतील ना. तुम्ही गो ज्यांचं दररोज कष्ट केल्याशिवाय पोट भरत नाही अशा टपरीधारकाचे डबे काढले आणि जो धनदांडगे आहे, जो करोडपती आहे त्याला दुकान दिलं.
तळतळाट घेतलाय
ही बेशर्माची बाब आहे.
कलेक्टर साहेबांचे, शिवसाहेबांचे काय आदेश असताना तुम्ही त्यांच्याकडून टॅक्स भरून कसा घेतला आणि पुन्हा तुम्ही त्यांना परवानगी देता, पुन्हा म्हणतात आम्ही त्यांना नोटीस देतो म्हणतात, म्हणजे हे रीतीने प्रकार आहे का तुम्हाला?
आणि कलेक्टरना आदेश दिले त्याच्यात तात्काळ काढा. मग कलेक्टरच्या वर तुमचा बॉस कोण आहे?
ते काय म्हणजे वेगळं तुम्ही असं
तुमचा प्रमुख कोण आहे? तुमचा प्रशासनाचा प्रमुख कोण आहे?
अहो, सीओ मॅडमला जर हेडक्वार्टर सोडायचं असेल तर कलेक्टरची परवानगी घ्यावी लागते का नाही? घेतली का त्यांनी परवानगी?
आता दिली दिली.
रजा कुणाला दिली? कुठे कॉपी त्याची? आणि ह्याच्या अगोदर चार महिन्यांनी विषय चालू आहे. हे आता जे काही निमित्त आहे ते आम्ही ऐकून ऐकून कंटाळा आला.
नाही ना, निमित्त नाही होत साहेब, त्यांची ॲक्सिडेंट झाली,
ऐकायला तुमचा तुम्ही तर त्याच्यात बोलूच नका. तुम्हाला चारदा सूचना दिल्या, तुम्ही त्याच्यात काय बोलू नका.
ॲक्सिडेंट झाली. हो ना, मग दिलेत ना मग.
तुम्ही बदलायला डायरेक्ट इथं पाच तारखेला तुम्हाला पाच तारखेला माझ्यासमोर तुम्ही सांगितली तारीख पाच तारखेला काढतो.
नाही ना, बदलायला कुठं मी हो म्हणाले ना मग. हो, सांगितलं सांगितलं होतं. हो, बरोबर आहे.
मग काय झालं?
त्याच्यात प्रोसिजर तर कंप्लीट करावं लागेल ना, ते पैसे भरले.
हो ना, तुम्ही आम्ही करायचे का?
नाही, किती किती भरले पैसे सांगा बरं, आम्ही भरून टाकू.
आम्ही करायचे का?
ओय, थांबा थांबा दाटे साहेब, ऐका ना.
आम्ही पैसे देतो, सगळे पैसे भरून टाकू, आपण जमा करू.
आणि तुम्ही म्हणला त्यांनी पैसे भरले लागते, किती भरले सांगा, लगेच तिथं गोळा करून तुम्हाला देऊन टाकता पैसे तुमचा विषय क्लोज.
हो, आम्ही पैसे देऊन टाकू. चला,
दोन मिनिटात पैसे तुमच्या इथे किती भरले सांगा फक्त.
आता पैसे आम्ही पैसे जमा करून देतो, चला काढा.
हो
काही गरज नाही. संधी दिली ना तुम्हाला, चार महिन्यांनी संधी दिली, जिल्हाधिकाऱ्याचे आदेश दिले. ह्याच्या पलीकडे आता काय पाहिजे तुम्हाला? कशामुळे दोन दिवस का द्यायचे? तुम्ही तारीख दिली पाच, आम्ही दिली नाही. आम्ही तारीख दिली का पाच? हो ना, पाच तारीख तुम्ही दिली आणि संबंधित
ऐका ना, मॅडमचं कधी आज अचानक झालंय ना, शनिवारी तर मॅडम तिथंच असते ना. अरे तुम्ही मला अचानक काहीतरी त्यांना मेसेज आला म्हणून ते अर्जंट मिटिंग सोडून गेल्या. हा, पाच तारखेला कुठं होत्या?
पाच तारखेला तर होते ना.
साठे साहेब, लोकांचा अतिक्रमण निष्कासित करायचा तर नुसता भोंगा फिरविला आणि यांचं करायचं म्हणलं प्रोसिजर फॉलो करावं लागतात म्हणतायत.
अहो साहेब, ते आज उद्घाटन करायचं म्हणलं असतं तर कसं काढणार आहे तुम्ही?
लोकांचा भोंगा फिरवून काढला तुम्ही, नुसता भोंगा फिरवला लोकांचं घर काढलं.
होय आनंदराव, उद्घाटन जर करीत असाल बँड वाजवून तिथं ह्या लोकांनी सांगायला धमक्या दिले इथं ऍटो लावायचे नाही, आणि तुम्ही म्हणला होतं अतिक्रमण काढणार आहे, कधी काढणार आहे? बँड वाजवायला तिथं ते ते दुकानदार उद्घाटन करताना यांना धमक्या देऊन गेलं ना. असं तुम्ही मला याला नाही असते.
अरे दादा वीस रुपये.
पैसे जमा करा.
नगरपालिकेला भीक लागलेली आहे, सगळ्यांनी द्या, दान द्या, भीक भीक द्या याला खायला.
का मालवण नाही.
या पैसे
घ्या साहेब पैसे, पैसे घ्या. हो साहेब, घ्या पैसे.
पैसे जमा करून देऊ आणखी.
पैसे पाहिजे पैसे.
आता जेवढे पैसे तेवढे जे काही बंडल आम्ही सगळे जमा करून देतो. गावामध्ये हलके लावून डबा घेऊन पैसे जमा करू. नगरपालिकेला भीक लागली तर आम्ही पैसे जमा करू. आता काढायचं दुसरं काहीच ऐकायची आमची मानसिकता नाही. तुम्ही आता उठायचे ते आमच्या ऐकायची मानसिकता संपली. आता तुम्हाला भरपूर संध्या दिल्या, चार पाच वेळेस चार.